प्रदोष म्हणजे काय? हे व्रत कोणी करावे? प्रत्येक त्रयोदशीला प्रदोष काळात पूजेच्या वेळ वेगळी असते. तसे सूर्यास्तानंतर आणि रात्रीच्या आधीच्या वेळेला प्रदोषकाल असे म्हणतात. हिंदू धर्मात प्रदोष व्रत अत्यंत महत्त्व आहे. दर महिन्यात 2 प्रदोष व्रत असतात. या दिवशी महादेव आणि देवी पार्वतींची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार शुक्ल पक्षाच्या त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत असतो. प्रदोष व्रत सोमवारी येत असल्याने याला सोमप्रदोष म्हणतात. हिंदू धर्माप्रमाणे सोमवारचा दिवस महादेवांचा दिवस मानला जातो. म्हणून जेव्हा या दिवशी प्रदोष व्रत असल्यास या दिवसाचे महत्त्व अजूनच वाढते. सोम प्रदोष पूजा विधी कसा करावा? प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवांची पूजा प्रदोष काळात केली जाते. सूर्यास्तापासून 45 मिनिटांआधी व सूर्यास्ताच्या नंतर 45 मिनिटांनंतर पर्यंतचा काळ प्रदोष काळ मानला जातो. प्रदोष काळ व्रतात महादेवांचे अभिषेक करून बेलपत्र अर्पित करावे. शिवमंत्रांनी जप करावा. जप केल्यानंतर प्रदोष व्रत कथा ऐकावी. नंतर आरती करून कुटुंबातील सर्व लोकांना प्रसाद वितरित करावा. नंतर मग महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. काय आहे प्रदोष काळाची आख्यायिका? पौराणिक मान्यतेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी विष बाहेर आले तेव्हा महादेवांनी जगाला वाचवण्यासाठी ते भयंकर विष प्याले. हे विष इतके प्रभावी होते की ते प्यायल्यानंतर महादेवांचा घसा निळा पडला आणि विषाचा प्रभावामुळे त्यांच्या अंगात असह्य जळजळ सुरू झाली. तेव्हा देवांनी महादेवांचा मत्सरजल, बेलपत्र इत्यादींनी कमी केला. महादेवांनी विष पिऊन जगाला विषाच्या प्रभावापासून वाचवले होते. त्यामुळे सर्व जग आणि देव महादेवांची ऋणी झाली. ही घटना घडली ती वेळ त्रयोदशी तिथी आणि प्रदोष काळात घडली, म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रदोष, सोमप्रदोष म्हणजे काय याविषयी माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि ही माहिती तुमच्या जवळच्या मित्रपरिवार, नातेवाईक यांना ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना पण समजेल प्रदोष काळ, सोमप्रदोष याची माहिती काय आहे, जेणेकरून त्यांना पण माहिती होईल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद. ओम नमः शिवाय.